उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा. सोमवारी रात्री उशिरा ही बातमी आली आणि मोठं आश्चर्य व्यक्त करण्यात आलं. खरं तर सोमवारी संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस होता. धनखड यांनी दिवसभर राज्यसभेचं कामकाज पाहिलं, पण रात्री अचानक त्यांच्या राजीनाम्याची बातमी आली. प्रकृतीच्या कारणास्तव आपण राजीनामा दिल्याचं धनखड यांनी सांगितलं. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारल्याचंही सांगण्यात येतंय. पण धनखड यांनी तडकाफडकी दिलेल्या राजीनाम्यामुळे त्यावरून आता वेगवेगळ्या चर्चा व्हायला लागल्यात. स्वतः धनखड यांनी 10 जुलैला झालेल्या एका कार्यक्रमात मी ऑगस्ट 2027 मध्ये निवृत्त होईन असं म्हणलं होतं. त्यामुळेच त्यांनी अचानक दिलेल्या राजीनाम्यावर विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. धनखड यांच्या एका भूमिकेमुळे त्यांनी सत्ताधाऱ्यांची नाराजी ओढवून घेतल्यामुळेच त्यांना राजीनामा द्यावा लागल्याचंही म्हणलं जात आहे. पण धनखड यांच्या राजीनाम्यानंतर देशाचे पुढचे उपराष्ट्रपती कोण होणार याच्या चर्चाही आता सुरू झाल्यात. यामध्ये काही नावांच्या चर्चा होत आहेत. त्यात बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांचं नाव आघाडीवर असल्याचं सांगितलं जात आहे. Nitish Kumar यांना उपराष्ट्रपतीपद देण्यासाठी jagdeep dhankhar यांच्याकडून राजीनामा घेण्यात आल्याचंही बोललं जात आहे. jagdeep dhankhar यांच्या उपराष्ट्रपतीपदाच्या राजीनाम्यावरून होणाऱ्या उलटसुलट चर्चा काय आहेत, त्यांच्या राजीनाम्यावर प्रश्न का उपस्थित होत आहेत, आता उपराष्ट्रपती पदासाठी Nitish Kumar यांच्या नावाची चर्चा का होतीये, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Jagdeep Dhankhar यांच्या राजीनाम्यावरून प्रश्न उपस्थित होण्यामागचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्या राजीनाम्याचं टायमिंग. धनखड यांनी प्रकृतीचं कारण सांगून राजीनामा दिला, पण जर हेच कारण असेल तर त्यांनी पावसाळी अधिवेशन सुरू होण्याआधीच हा निर्णय का घेतला नाही? ते अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्यसभेत आले, त्यांनी पूर्ण कामकाज पाहिलं. या दरम्यान त्यांनी प्रकृतीबाबत एकदाही तक्रार केली नाही, पण त्यानंतर रात्री उशिरा थेट राजीनाम्याची बातमी आली. त्यामुळं त्यांनी राजीनाम्यासाठी अधिवेशन सुरू होण्याची वाट का बघितली, यामागे प्रकृतीचं कारण आहे की राजकारण आहे, अशा चर्चा आता सुरू झाल्यात. विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसनेही हा सवाल उपस्थित केलाय. काँग्रेसच्या मते उपराष्ट्रपती धनखड हे निरोगी आहेत. काँग्रेसचे नेते अखिलेश प्रसाद सिंह, प्रमोद तिवारी आणि जयराम रमेश यांनी सोमवारी राज्यसभेचं कामकाज संपल्यानंतर संध्याकाळी 5:45 वाजता धनखड यांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांची प्रकृती ठीक होती असं या नेत्यांनी म्हणलं आहे. याशिवाय धनखड 23 जुलैला जयपूरला जाणार आहेत. त्यांचा हा दौरा रद्द करण्यात आलेला नाही. जयराम रमेश यांच्या म्हणण्यानुसार ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत धनखड यांच्यासोबत होते. 7:30 वाजता ते त्यांच्याशी फोनवर बोलले, म्हणजेच संध्याकाळपर्यंत धनखड सक्रिय होते. त्यानंतर 9:30 वाजता अचानक त्यांच्या राजीनाम्याची बातमी आली. मग 2 तासात अचानक असं काय घडलं की त्यांना राजीनामा द्यावा लागला? त्यामुळे या राजीनाम्यामागे फक्त आरोग्याचं कारण नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे. तसं पाहिलं तर गेल्या काही काळापासून धनखड आणि केंद्र सरकारमध्ये सगळं काही ठीक नाही अशा बातम्या आल्या होत्या.
जगदीप धनखड हे राजस्थानातल्या जाट समुदायातून येतात. शेतकरी आंदोलनाच्या वेळी सरकारनं आणलेले शेतकरी कायदे मागे घेण्याच्या मुद्द्यावरून त्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेतली होती. त्यामुळं त्यांनी मोदींची नाराजी ओढावून घेतल्याचं बोललं गेलं. त्यानंतर आता जस्टिस वर्मा यांच्या महाभियोगाच्या मुद्द्यावरूनही त्यांची भूमिका सरकारपेक्षा वेगळी असल्याच्या चर्चा झाल्या. धनखड यांनी विरोधकांनी आणलेला महाभियोगाचा प्रस्ताव लगेच मान्य केला. यावरूनच सरकार आणि धनखड यांच्यात वाद झाल्याचं सांगण्यात आलंय. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी हा महाभियोगाचा प्रस्ताव विरोधकांनी सभागृहात सादर केला होता. हा प्रस्ताव स्वीकारल्यामुळेच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा सरकारनं राजीनामा घेतला अशा चर्चांना जोर आलाय. आता जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर देशाचे पुढचे उपराष्ट्रपती कोण होणार याच्या चर्चाही सुरू झाल्या. या चर्चेत वेगवेगळी नावं आहेत, पण सध्या सगळ्यात आघाडीवर असणारं नाव म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर काही वेळातच उपराष्ट्रपती पदासाठी Nitish Kumar यांचं नाव चर्चेत आलं. Nitish Kumar यांना उपराष्ट्रपती करण्यासाठी जगदीप धनखड यांच्याकडून राजीनामा घेतला गेला असंही म्हणलं जात आहे. पण यामागची नेमकी कारणं काय आहेत ते पाहणंही महत्त्वाचं ठरतं. याचं पहिलं कारण म्हणजे भाजपची मोठा भाऊ होण्याची महत्त्वाकांक्षा. बिहारमध्ये या वर्षाच्या शेवटी विधानसभा निवडणुका होणार आहेत. ही निवडणूक भाजप आणि नितीश कुमारांचा जेडीयू पक्ष एकत्र लढणार आहे. आता भाजपनं जरी आपण ही निवडणूक नितीश कुमारांच्या नेतृत्वात लढणार असल्याचं म्हणलं असलं तरी पक्षाला बिहारमध्ये मोठा भाऊ बनायचंय हे काही लपून राहिलेलं नाही. भविष्यात भाजपला बिहारमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री हवा आहे. पण Nitish Kumar जोपर्यंत बिहारच्या राजकारणात सक्रिय असतील तोपर्यंत हे करणं भाजपसाठी शक्य नाही. Nitish Kumar हे बिहारमध्ये मोठ्या संख्येनं असणाऱ्या कुर्मी समाजातून येतात. या समाजाची मतं आणि एकूणच बिहारच्या ओबीसी समाजावर असलेला Nitish Kumar यांचा प्रभाव यामुळे निवडणुकांच्या तोंडावर बिहारमधून नितीश कुमारांना साईडलाईन करणं भाजपला परवडणारं नाही. त्यामुळे नितीश कुमारांना उपराष्ट्रपती बनवून दिल्लीत पाठवायचं आणि बिहारमध्ये आपल्यासाठी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीचा मार्ग मोकळा करायचा असा भाजपचा प्लॅन असल्याची चर्चा आहे. धनखड यांच्या राजीनाम्यावर बिहारमधले राजदचे आमदार मुकेश रोशन यांनी मोठा दावा केला. Nitish Kumar यांना उपराष्ट्रपती करण्यासाठी धनखड यांचा राजीनामा घेतला गेला. तसंच पुढचा राजीनामा Nitish Kumar यांचा असेल, कारण भाजपला बिहारमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री हवा आहे, म्हणून भाजप Nitish Kumar यांना दिल्लीमध्ये पाठवण्याची तयारी करत आहे असं मुकेश रोशन म्हणाले. त्यामुळेच नितीश कुमारांसाठी भाजपनं धनखडांचा राजीनामा घेतल्याचे अंदाज बांधले जात आहेत. भाजप नितीश कुमारांना उपराष्ट्रपती करण्याच्या विचारात आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे जातीय समीकरण. मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे Nitish Kumar हे ओबीसी समाजातल्या कुर्मी जात समूहातून येतात. ओबीसी आणि ईबीसी मिळून 63% लोकसंख्या आहे. त्यांच्यावर नितीश कुमारांची पकड आहे. त्यामुळेच Nitish कुमारांना उपराष्ट्रपती पदासारखं मोठं पद दिल्यानं त्याचा भाजपला बिहार विधानसभा निवडणुकांमध्ये ओबीसी मतांसाठी फायदा होऊ शकतो. आता तसं पाहिलं तर गेल्या काही काळात बिहारच्या जनतेत नितीश कुमारांची लोकप्रियता कमी होत चालल्याचं बघायला मिळतंय. गेल्या महिन्यात बिहार निवडणुकीसंदर्भात पोल ट्रॅकरचा एक ओपिनियन पोल आला होता. या पोलनुसार राज्यात नितीश कुमारांची लोकप्रियता सातत्यानं कमी होत आहे. थोडक्यात जातीय समीकरणांच्या जुळणीसाठी नितीश कुमारांना सोबत घेऊन निवडणुकांना सामोरं जाण्यात भाजपला रिस्क वाटत असल्याचं म्हणलं जातंय. त्यासाठीच जातीय समीकरणं डॅमेज न करता बिहार निवडणुकांसाठी नितीश कुमारांना दिल्लीत पाठवून भाजपला सेफ गेम खेळता येऊ शकतो. त्यामुळे धनखडांचा राजीनामा घेऊन उपराष्ट्रपती पदावर नितीश कुमारांची वर्णी लावण्याची भाजपची योजना असल्याचं म्हणलं जातंय. आता देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी Nitish Kumar यांचं नाव काही पहिल्यांदा चर्चेत आलेलं नाही. यापूर्वीही या पदासाठी त्यांच्या नावाची चर्चा झाली होती. नितीश कुमारांच्या सहकाऱ्यांनी उपराष्ट्रपती पदासाठी भाजपशी संपर्क साधला होता असं भाजपचे दिवंगत नेते सुशील कुमार मोदी यांनी 2022 मध्ये सांगितलं होतं. Nitish Kumar यांना पूर्वीपासूनच राष्ट्रीय राजकारणाची महत्वाकांक्षा आहे. 2013 मध्ये नरेंद्र मोदी यांना भाजपनं पंतप्रधानपदाचा चेहरा घोषित केल्यानंतर Nitish Kumar नाराज झाले होते. त्यामुळेच त्यांनी एनडीएची साथ सोडली होती. पुढे त्यांनी विरोधकांची आघाडी उघडून स्वतःला पंतप्रधान पदासाठी प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्नही केला होता. यात अपयश आल्यानंतर ते पुन्हा एनडीएमध्ये सहभागी झाले. आता बिहारमध्ये त्यांच्या राजकारणाला उतरती कळा लागल्यामुळे बिहार सोडून दिल्लीत जाणं हेच नितीश कुमारांसाठी फायद्याचं असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता प्रश्न हा आहे की भाजप असं खरंच करू शकतं का? भाजप उपराष्ट्रपती पदासारखं एवढं महत्त्वाचं पद स्वतःकडे न ठेवता मित्रपक्षाला देणार का? तर देशाचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती सुद्धा असतात. त्यांच्या अनुपस्थितीत उपसभापती राज्यसभेचं कामकाज पाहतात. सध्या या पदावर जेडीयूचेच हरिवंश नारायण सिंह आहेत. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर आता ते राज्यसभेचं कामकाज पाहणार आहे. त्यामुळे जर नितीश कुमारांना उपराष्ट्रपतीपद दिलं तर राज्यसभेचे सभापती आणि उपसभापती ही दोन्ही पदं जेडीयूकडे जातील. भाजप सध्या तरी असं करणार नाही असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. पण बिहार निवडणुकीचा विचार करता भाजप असं करू शकतो असंही काही जाणकार सांगतात. आता धनखड यांच्या राजीनाम्यावर स्वतः पंतप्रधान मोदींनी आपलं मत व्यक्त केलंय. त्यांना उत्तम आरोग्य लाभावं अशी इच्छा मी व्यक्त करतो असं मोदींनी म्हणलंय. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही धनखडांच्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा स्वीकारल्याच्या बातम्या आहेत. त्यामुळे आता त्यांच्या जागी देशाचे नवीन उपराष्ट्रपती कोण असणार, नितीश कुमारांना भाजप उपराष्ट्रपती करणार का, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.